रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Madha तालुक्यातील कुर्डू येथील बेकायदेशीर मुरूम उत्खनन प्रकरण चर्चेत असतानाच आता आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कारवाईसाठी आलेल्या महसूल कर्मचाऱ्याला मारहाण करतानाचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये काही गावकऱ्यांच्या हातात स्टिक दिसत आहेत, ज्याचा वापर मारहाणीसाठी करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. पोलीस आणि काही स्थानिकांनी अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, तरीही गावकरी आक्रमक झाल्याचे व्हिडिओत दिसून येत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S महिला अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील मोबाईल संभाषणावरून अजित पवारांवर टीकेची झोड उडवण्यात आली. ज्यांनी अजित पवार यांना फोन लावून दिला तो राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा तालुका अध्यक्ष बाबा जगताप हा अंमली पदार्थांची नशा सेवन करताना व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यानंतर येथील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी कारवाईसाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्याला येथील गावगुंडांनी मारहाण करतानाचा नवा व्हिडिओ समोर आलाय. यामुळे अजित पवार व त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.